श्री महालक्ष्मीची व्रतकथा. पूर्वी एका ब्राह्मण दाम्पत्याने अत्यंत भक्तिभावाने श्री महालक्ष्मी देवीचे पूजन केले. पण काही वर्षांनंतर ब्राह्मणाला श्रीमंती मिळाल्याने तो अभिमानी झाला आणि त्याने देवीचे व्रत करणे सोडले. परिणामी देवी लक्ष्मी क्रोधित झाली आणि त्याच्या घरातून धन, सुख आणि समाधान नाहीसे झाले. एका दिवशी ब्राह्मणाची पत्नी रडत बसली असता देवी लक्ष्मी तिच्या स्वप्नात प्रगट झाली आणि म्हणाली, तू माझे व्रत नियमित कर आणि इतरांना याचे महत्त्व सांग. मी पुन्हा तुझ्या घरी नांदीन. दुसऱ्या दिवशी तिने महालक्ष्मी व्रताचे पालन, स्वच्छतेने पूजन आणि देवीचे नामस्मरण सुरू केले. हळूहळू त्यांच्या घरात शांती, संपन्नता आणि सौख्य परत आले. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत आपण केले पाहिजे. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जय महालक्ष्मी.